नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहे चाळीसगावच्या बाजाराला आणि आजची तारीख मित्रांनो 7 फेब्रुवारी. बघू शकता समोर बघा मित्रांनो, चाळीसगाव म्हैस बाजार. मित्रांनो, आपण समोर ज्यांना किंमत पण विचारणार आहे मित्रांनो, ज्यांनी किंमत सांगितली त्यांची आपण म्हशीची किंमत पण सांगणार आहे मित्रांनो. बघा म्हशी बघू शकता मित्रांनो, किती सुंदर सुंदर अशा म्हशी आलेल्या बघू शकता मित्रांनो. नंबर 1 टॉपच्या म्हशी आलेल्या मित्रांनो. बघा हो भैया, आपल्या आहे काय म्हशी?
आपले
कुठले भैया आपण? कुठले?
चाळीसगावचे इकडे.
चाळीसगावचे का तुम्ही? तुमच्या पूर्ण या म्हशी आहे पूर्ण कशा तोलावरच्या का सगळ्या त्या?
हो, गाभण पण आहे, जनरल पण आहे.
रेट कसे भैया त्यांचे?
रेट 2 लाख पासून सुरुवात आहे.
2 लाखापासून सुरुवात आहे. बघू शकता मित्रांनो, समोर 2 लाखापासून सुरुवात आहे मित्रांनो. आज आपण चाळीसगावच्या बाजाराला आलो मित्रांनो. खूप दिवसानंतर आपण चाळीसगावच्या मशीनचा बाजार शूट करतो मित्रांनो. बघा समोरचे 2 लाख. हो भैया, कितीपासून स्टार्टिंग आहे? 2 पासून का?
2 लाख पासून.
2च्या पुढे स्टार्टिंग आहे तुमच्याकडे?
2 लाख पासून सुरुवात आहे आपल्याकडे.
बघा मित्रांनो, समोरचे 2 लाखाच्या पुढे स्टार्टिंग सांगताय. बघा मित्रांनो, 2 लाखाच्या म्हशी बघा मित्रांनो, याच्या समोर तुम्हाला म्हशी दिसताय मित्रांनो, पूर्ण म्हशी मित्रांनो. बघा ती समोरची बघा, तिची कास बघू शकता मित्रांनो कशी बघा, 2 लाखाच्या पुढे सांगताय बघा मित्रांनो तुम्ही. आणि ज्यांनी किंमत सांगितली त्यांची आपण किंमत सांगणार आहे मित्रांनो. बघा समोरच्या या म्हशी पण बघा काय जबरदस्त बघा मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये. काय सांगताय भैया जोडची?
त्यांचा 1.5 लाखचा भाव आहे दादा.
1.5 लाख रुपये. दीड एक एकीची दीड.
हा, 1.5 लाखचा भाव.
बघा मित्रांनो, 1.5 लाखचा भाव सांगताय. तोलावरच्या का भैया?
हा, तोलावरचे.
बघा मित्रांनो, समोरच्या तोलावरच्या बघा मित्रांनो, 1.5 लाख रुपये, 1.5 लाखाची एकच सांगताय मित्रांनो ते. बघा तोलावरची बघा. आणि ज्यांनी किंमत सांगताय मित्रांनो त्यांचीच आपण किंमत सांगणार आहे मित्रांनो. म्हणजे जे आपल्याशी बोलणार आहे त्यांचीच आपण किंमत सांगणार. तुम्हाला मागून पडून दाखवतो, मला भरपूर जण बोलतात की तुम्ही मागून पडून दाखवत नाही बुवा. बघा मित्रांनो, इकडं पण बघा कशी बघा, नंबर 1 टॉपची बघा मित्रांनो, ही पण टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो. ही जी समोर म्हशी मित्रांनो, तिचे मित्रांनो 2 सांगताय मित्रांनो, 2 सांगताय, 2. हे बघा मित्रांनो, टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो आजच्या बघा बाजारामध्ये नंबर 1 नंबर 1 टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो आज. खूप दिवसानंतर मित्रांनो आपण बाजार आज शूट करतो मित्रांनो. चाळीसगाव बाजार, जिल्हा जळगाव मित्रांनो. बघा ही समोर बघा, समोरची पण बघा किती टॉपची बघा मित्रांनो. मित्रांनो तुम्हाला मी पूर्ण बाजार दाखवणार मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. संपूर्ण बाजार मी तुम्हाला चाळीसगावचा बाजार दाखवणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गाय बाजार पण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. बघा बघा मित्रांनो, समोर आज चाळीसगाव बाजार आहे बघा मित्रांनो. हे बघा चाळीसगाव बाजार, आजचा चाळीसगाव बाजार बघा मित्रांनो. म्हैस बाजार कसा भरलेला आहे बघा. इकडे गाय पण आलेली आहे बघा मित्रांनो, गाय पण आलेली आहे. आणि गायचा बाजार मित्रांनो तिकडे समोर आहे बघा मित्रांनो. तुम्हाला सर्व सांगणार आहे मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी. आणि इकडं समोर इकडं वगार बाजार भरतो मित्रांनो. इकडं समोर वगार बाजार भरतो आणि तिकडं समोर गाय बाजार आणि बैल बाजार आहे मित्रांनो. हा जो समोर तुम्हाला दिसतोय मित्रांनो, हा आहे मित्रांनो आजचा म्हैस बाजार बघा, चाळीसगावचा म्हैस बाजार आहे हा समोरचा. चला आपण अजून किमता विचारणार आहे मित्रांनो समोरच्याला बघा. काय भैया काय सांगता भैयाची? 31. तोलावरची का? तोलावरची बघा मित्रांनो, समोरची जी 31 सांगू राहिली. व्यापारी का शेतकरी भैया आपण? बघा मित्रांनो, आपण शेतकऱ्यांचं पण व्यापाऱ्यांचा पण व्हिडिओ काढणार मित्रांनो. असं नाही की बा व्यापाऱ्यांचाच काढणार बा, शेतकऱ्यांचा पण काढणार बघा. ही पण समोरची बघा कशी तोलावरची बघा मित्रांनो. या समोरची जी मित्रांनो 31 सांगू राहिले बघा मित्रांनो, समोरची शेतकरी. आणि बघा आजचा बाजार कसा आहे बघा. बघा मित्रांनो, आजच्या बघा टॉपच्या म्हशी आलेल्या बघा मित्रांनो चाळीसगावच्या बाजारामध्ये. चाळीसगाव बाजार शनिवार बघा मित्रांनो. जे जे आपल्याला किंमत सांगताय मित्रांनो त्यांचीच आपण व्हिडिओ काढतो मित्रांनो. जे किमता सांगणार नाही त्यांची आपण व्हिडिओ काढणारच नाही मित्रांनो. अजून मित्रांनो बाजार बरोबर भरलेला नाही, कारण की अजून टाईम बाकी मित्रांनो बाजार भरायला बघा. अजून म्हशी उतरताय बघा मित्रांनो समोर बघा. बघा इकडे समोर व्यवहार सुरू आहे बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार सुरू आहे बघा समोर. हे बघा मित्रांनो, गाडीतून म्हशी उतरताय बघा.
रे भाऊ.
मंडळी, तुम्हाला दिसतोय का हा पूर्ण जो आहे ना, पूर्ण हा चाळीसगावचा म्हैस बाजार आहे मित्रांनो. एवढाच बाजार आहे मित्रांनो चाळीसगावचा. बघा, चाळीसगावचा तुम्हाला हा जो दिसतोय ना, हा एवढाच बाजार आहे बघा. इथून तिथपर्यंत चाळीसगावचा म्हैस बाजार आहे मित्रांनो हा बघा. अजून म्हशी यायच्या बाकी मित्रांनो, कारण की आत्ता 9 म्हणजे 9:30 वाजू राहिले मित्रांनो आताची, त्यामुळे तुम्हाला म्हशी हा कमी दिसत आहे मित्रांनो. आपण थोडा लवकर व्हिडिओ काढलेला मित्रांनो हा. हे बघा, बाहेर पण आहे बघा, बाहेर पण म्हशी बघा मित्रांनो. या तिकडं लावणच्या मित्रांनो, आपण लावणच्या म्हशींकडे जातोय बघा. हे बघा मित्रांनो, अजून म्हशी आल्या बघा इकडं. इकडं बघा, या म्हशीचा व्यवहार सुरू आहे, आपण विचारू मित्रांनो. हे बघा मित्रांनो, आता इकडे गेजा लावून चालू आहे बघा मित्रांनो. गेजावाली बघा मित्रांनो, इकडं गेजावाली बघा. आणि इकडं लावणच्या म्हशी मित्रांनो. आणि इकडं गाय बाजार पण आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, चाळीसगावचा म्हैस, चाळीसगावचं गेट आहे बघा मित्रांनो. हे जे समोर मित्रांनो ते गेट आहे बघा. आणि अजून बाजार भरतोय मित्रांनो, बाजार भरायला अजून थोडा टाईम आहे मित्रांनो बघा. हे बघा मित्रांनो, समोर बघा मित्रांनो, हा जो आहे मित्रांनो गाय बाजार आहे मित्रांनो, चाळीसगावचा गाय बाजार आहे समोरचा बघा. मित्रांनो, जी आपल्याला किंमत सांगतात मित्रांनो त्यांचीच आपण व्हिडिओ काढत असतो. म्हणजे आपल्याला जी समोर आपल्याशी बोलतात आपण त्यांचीच व्हिडिओ काढत असतो बघा मित्रांनो. हा जो आहे मित्रांनो हा चाळीसगावचा गाय बाजार बघा. त्या मंडपपासून तर मित्रांनो तिकडं त्या टेम्पोपर्यंत मित्रांनो चाळीसगावचा हा गाय बाजार आहे बघा. व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे मित्रांनो. जे आपल्याशी बोलायला उत्सुक आहे मित्रांनो त्यांच्याशी आपण बोलतो मित्रांनो बघा. हे बघा मित्रांनो, चाळीसगाव गाय बाजार बघा. तुम्हाला खोटा वाटत असेल तर बघा, पशु बाजार चाळीसगाव आहे मित्रांनो. आणि अजून बाजार भरायला थोडा वेळ आहे मित्रांनो बघा. सुंदर सुंदर अशा गायी आलेल्या आहे मित्रांनो आज बाजारामध्ये. आणि आता समोर मित्रांनो बैल बाजार आहे मित्रांनो. हा जो इकडे मित्रांनो तुम्हाला पूर्ण इकडे खिल्लार बैल बघायला मिळतील मित्रांनो. हा जो पूर्ण बाजार आहे मित्रांनो हा पूर्ण खिल्लार बाजार आहे. आणि तिकडे ना मित्रांनो तिकडं गावरान बैल मिळतात मित्रांनो. तर मित्रांनो आता एवढंच मित्रांनो या व्हिडिओमध्ये चालू ठेवा. तुम्हाला मी आता थोडे आदत वासरं पण दाखवणार आहे आणि व्हिडिओ बंद करणार आहे मित्रांनो.
हे बघा मित्रांनो, पूर्ण आदत वासर आहे मित्रांनो. अजून बाजार भरायचा बाकी मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला वासरं पण कमी दिसतंय बघा. पूर्ण आदत वासर आहे मित्रांनो. इकडं बघा, हे बघा समोर बघा, समोर बघू शकतात पूर्ण आदत वासर आहे मित्रांनो बघा. हे बघा पूर्ण आदत वासर आहे मित्रांनो बघा.